नमस्ते सर्वांना उज्ज्वला जर्नी या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार तर आपण पूजा मांडणी कशी करणार आहोत ते थोडक्यातच पाहणार आहोत चौरंग ठेवायच्या अगोदर मी फरशी सगळी व्यवस्थित पुसून घेतलेली आहे पूर्ण त्याच्यानंतर आपण स्वच्छ करून चौरंग घेतलेला आहे चौरंगावरती असं कापड टाकून घ्यायचं नाहीतर नवीन कोरा पीस टाकून घ्यायचा किंवा मग असं कापड ठेवून घेऊयात माझ्याकडे असा लक्ष्मीचा फोटो आहे मोठा त्याच्यामुळं मी अगोदर लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे आता आपण चौरंगावरती तांदळाची रास घालून घेणार आहोत इथं आपल्याला कलश ठेवायचा आहे म्हणून आपण जास्त तांदूळ इथं ठेवलेला आहे कलश मी स्वच्छ घासून घेतलेला आहे त्याच्यात पाणी ओतून घेतलेलं आहे त्याच्यानंतर याच्यावरती आपण ना मोडून घेऊयात कलशामध्ये एक नाणं सुपारी आणि दुर्वा याच्यावर हळदी कुंकू वाहून आपण कलशामध्ये सोडणार आहोत जे आपण श्रीफळ घेतो त्यालासुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं अशा पद्धतीने आता देवीचे मुखवटे वगैरे निघालेले आहेत नाहीतर मग आम्ही पहिलं नारळालाच हळदी कुंकू लावून तो कलशावर मांडायचं नारळाला मुखवटे लावतात सरस कलशावरती आंब्याची डाळी किंवा पाच विड्याची पानं ठेवायची आपण जे पुस्तक वाचतो ते सुद्धा इथं ठेवून घ्यायचं देवीचे अलंकार आपण घालून घेतलेले आहेत तर तुमच्याकडं गणपतीची मूर्ती नसेल तर गणपती म्हणून आपण सुपारीसुद्धा ठेवू शकतो आणि त्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं जर घरात तुमच्याकडं लक्ष्मीची मूर्ती असेल तर तीसुद्धा आपण ठेवू शकतो आपली पूजेची मांडणी खूप छान झालेली आहे आणि साध्या सोप्या पद्धतीने झालेली आहे जवळजवळ तीस वर्षांच्या अनुभवानुसार मी माझ्या पद्धतीने ही अशीच पूजा मांडत असते जरी तुम्हाला पूजेसाठी फळं नाही मिळाली तरी पण फक्त अशा पाच पाच झाडांच्या डाळी जरी मिळली ना तरीसुद्धा चालती अशी ही मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची देवीचं जे व्रत करतात ना त्यांच्यासाठी साध्या सोप्या पद्धतीनेही मांडणी पूजेची करायची असते आता आपण देवीची कहाणी असते ती आपण वाचून घेणार आहोत श्री देवीची कहाणी श्रीगणेशाय नम श्री लक्ष्मीदेवाय नम ओम श्री क्लू ओम धन धन देहि माम ओम धनदाय नमस्तुभ्य निविपद्माधिपाय चवतु त्व प्रसादन मे धनधान्यादी संपदा ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मीदेवीची कहाणी युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी पाट नगर होतं तिथं एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रशवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता राजाच्या राणीचं नाव होतं सुरज चंद्रिका ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ट होती मागच्या जन्मिती होती एका वैशाची बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी वैतावली गेली निघून राणा तिथं पाहिलं सुवासिनींना त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करीत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म स्त्रीचाच आला पुढे भाग्य उजळलं भद्रशवा राजाशी लग्न झालं ऐश्वर हाती आलं गर्वानं फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं बोलू लागली दासदासीवर खेकसू लागली एकदा काय झालं एकदा काय झालं देवीच्या मणी आलं राणीला भेटावं मागची आठवण द्यावी ती ओळख तिका पाहावं राणी राजवाड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगे झाले एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हतारीचं सोंग घेतलं फाटकं वस्त्र ल्याली हाती हाती काठी घेतली आधाराला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला वाड्याशी आली आणि आरोळी दिली आहे का कुणी घरी घालील का कुणी घास दासी आली बाहेर मतारी दिसली समोर तिनं विचारलं कोण गतू कुठून आलीस काम काय काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला मतारी सांगू लागली हळू आवाजातच तशात खोकलाही येई मधून मधून मतारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेहून आले इथं राणीला भेटायचे कुठे आहे या राजाची राणी दासी म्हणाली राणीसाहेब आहेत महालात मैत्रिणींशी गप्पा मारतायत त्यांना सांगितलं तर मलाच रागावतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेक असतील उन दुन बोलतील मैत्रिणीही तुला हसतील तू तु इथे बस आडुशाला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना म मतारेलाही राग आला होता ती ही संतापली तुझी राणी पैशावर भाळलीये माणूस की विसरलीये मागच्या जन्मी होती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं व्रत सांगितलं तिनं केलं आता देवीच्या कृपेनं राणी पदावर बसली पण देवीची आठवणही नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय डोळ्यावर पैशाची धुंदी आली आहे गोरगरीबांना कशाला विचारील ती थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या मतारी गरीब भिकारीन तिला कोण विचारतोय ही राणी लक्ष्मीरवत विसरून गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतरच डोळे उघडतील तिचे जाते मी परत दासीने मतारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाली मला सांगाल ते व्रत मी मी करील ते नेमानं उतणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेले शब्द विसरणार नाही मोडणार नाही मतारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला ती उठली व काठी टेकी तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली ती होती राणीची मुलगी श्यामबाला ती आलीनी कळवळून म्हणाली आजी रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया भर होती। ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून दाराशी येते तर दिसते ती म्हातारी राणी कडाडली कोण तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी घरं नाहीत तुला म्हातारीचे डोळे गर गर फिरले कपाळावर आठ्या उमटल्या आणि तडक ती निघून गेली परत पुढं दासीनं लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती उत्तम सुधारली पण गेली दासी पण सोडून व पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी शांबालेनं लक्ष्मीव्रत केलं सगळे धर्म पाळून चार गुरुवार तिनं लक्ष्मीव्रत केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार समाधानानं चालू लागला पण भद्रशावा व सुरजचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रूनं भद्रशावाचं राज्य लुबाडलं सुरजचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली भद्रशावाला फार वाईट वाटे राणीला रडू कोसळलं पण करणार काय एक दिवस चिंतेनं उगवत होता तसाच मावळत होता राणावनात थिंड कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रशावाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाहावं तो एकदाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता विसाव्यासाठी थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रशांना पाहिलं ओळखलं पण लगबगीनं घरी गेली राजाला बातमी सांगितली मालाधरानं माणसं पाठवले रथ पाठवला श्वसुराना घरी आणलं मान सन्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्याच्या मनानं घेतला जावायला तसं सुचवलं भद्रशवा मुलीचा व जावायचा निरोप घेऊन निघाला जावायानं नोकरांजवळ एक कांडा दिला मोहरांनी भरला होता तो नोकरांच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खुलली हंड्यावरचं झाकण काढलं आत पाहते तो काय आत दिसले कोळसे सुरत चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सभोवार दिसत होते काळजीचा वणवा भडकत होता चंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनानं घेतला एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहून यावं आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत दुसरं करणार काय एका गुरुवारीच ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदीतरी बसली अगदी दमून गेली होती ती त्यावेळीच एक दासी नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमची आई नदीवर बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कुणीतरी श्याम बालेनं रथ बोलावला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली श्याम बालेनं पाहिलं आईला तिनं प्रेमानं मिठी मारली मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसायला दिली गळ्यात सोने मोत्याचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली श्यामबाला लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती लक्ष्मी देवीची भक्तिभावानं पूजा करीत होती आरती झाली दीपांचा वास दरवळत होता श्यामबालेला उपासच होता तो ती कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती लक्ष्मी देवीच्या कृपेनं ती राणी झाली होती राणी म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्याबरोबर उपासच करेन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीर्ष महिनाच होता तो चारही गुरुवारी मुल मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तिभावानं नमस्कार करीत होती उपास करीत होती दुःख सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करीत होती मैना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोचवायला शांबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून शांबाला परत निघाली मालाधारानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालादाराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्यानं सहज विचारलं माहेरावून काय आणलंस शांबाल्यानं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालाधरानं झाकण काढलं आता काय दिसलं त्याला मिठाचे खडे अगं वेळे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ हो मिळतं ना पण मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली गोम राजानं हेरली होती पण तो विचारचक्रात गुंतला होता श्यामबाला सांगत होती हे मीठ जीवनाचं अमृत आहे मिठानंच अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ आणि बेचव जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमाने राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसूर का झाली मला जराचं विचारचक्र थांबलं नव्हतं त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रशावाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं भद्रशावाला या तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावायकडा आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला भद्रशावांना आपली अनुमती दिली होती मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व हो त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले काय अद्या असे नम्रपणे विचारलं भद्रशावाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्या दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावध मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले घणाघाती लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्र शत्रूला अडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकाष्ठाने पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होतं सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता, होता। मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेने पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा पाडला होता मालाधराच्या सैन्याने अपूर्व विजय मिळवला होता बदरशावाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व शांबालेलाही आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला अपाट संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती कित्येक शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्रशवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उदाहरण आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस श्यामबालेनं लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती केली धूप दीपांचा सुगंध दरवत होता तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टान्नाचं जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस या मंगल मुहूर्तावर मालाधरानं बदरशावाचं राज्य त्यांच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली राजाराणी परत आपल्या सौराष्ट्रात आली सुरजचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजाचे सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला त्यांचे जीवन निश्चिंत झालं होतं दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं सुखाचे वारे सर्वांना सुखवीत होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व वा लक्ष्मीच्या कृपेने त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरात सुपल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना संपूर्ण महालक्ष्मीची कहाणी आपण पूर्ण वाचून घेतलेली आहे आता आपण महालक्ष्मीची आरती करून घेणार आहोत ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता प्रसन्न उदने प्रसन्न औषी तारी शी जय देव जय देव पूर्वजन्मीची व्रत पुण्ययी वैभव राणीला गर्वधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला अपमानाने शाप दिला आली मग दरिद्रता प्रसन्न उदने प्रसन्न तारी शी तु जय देव जय देव व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला दैन्य दुःख ते दूर निर्मल झाले श्याम बालादासीला लाही पावन हो माता गुरुवारी हे व्रत जे नेम मदर धर्म धरुणी मनोकामना पूर्ण करिलती अघटित हो करणी पाठक गुरुजी रमला गुण गाता गाता प्रसन्न उदने प्रसन्न हो सी तारी शी श्री श्रीमहालक्ष्मी माता की जय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद आता आपण देवीला नैवेद्य ठेवून घेणार आहोत